भगवान परशुराम जयंतीनिमित्त छत्रपती संभाजी उद्यानपासून राम मंदिरापर्यंत मोटरसायकल रॅली काढत मतदानाची जनजागृती. आज दिनांक 9 मे रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान भगवान परशुराम जयंतीनिमित्त छत्रपती संभाजी उद्यान ते राम मंदिरापर्यंत मोटरसायकल रॅली काढत मतदानाची जनजागृती करण्यात आली. ही मोटरसायकल रॅली छत्रपती संभाजी उद्यान, शनी मंदिर, गांधी चमन, मम्मादेवी मंदिर, मुथा बिल्डिंग, मामा चौक, सदर बाजार पोलीस ठाणे, राम मंदिरापर्यंत
केली आज.
आज या रॅलीमधून जे 13 तारखेला मतदान होणार आहे, त्या मतदानाच्या अनुषंगाने आज ही रॅली आम्ही परशुराम जन्मोत्सव व मतदान हे दोन्हीही जनजागृती होण्यासाठी रॅली काढली आहे आणि प्रत्येकाने आपापला मतदानाचा अधिकार हा नक्कीच बजवावा.
का नाव आपलं?
माझं नाव कल्याणी सुनील कुलकर्णी.
मोटरसायकल रॅली काय काढलेली आज?
आज जालना शहरात मोठ्या प्रमाणात मोटर रॅली यासाठी काढली. 13 तारखेला आपल्या जालना शहरात मतदान आहे, तर सर्वांना हीच विनंती आहे की सर्वांनी 13 तारखेला आपलं आपलं मत देऊन सहकार्य करावं.
का नाव आपलं?
माझं नाव साक्षी कुलकर्णी.
हां?
साक्षी कुलकर्णी.
साक्षी कुलकर्णी.